बातम्यांचे वेगवान अपडेट्स आपण घेऊया. महाविकास आघाडी आणि मनसे नेत्यांची आज दुपारी मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण सेंटर इथे बैठक होणार आहे. निवडणूक आयोगाविरोधात 1 नोव्हेंबरला काढल्या जाणाऱ्या मोर्चासंदर्भात रणनीती ठरवण्यासाठी आणि निवडणूक आयोगासंदर्भात पुढची भूमिका ठरवण्यासाठी बैठक घेतली जाईल. या बैठकीला शरद पवार, Uddhav Thackeray, Raj Thackeray, काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि इतर विरोधी पक्षातले नेते उपस्थित राहतील. या बैठकीनंतर संयुक्त पत्रकार परिषद होईल. राज्य निवडणूक आयोग विरोधातली पुढची भूमिका पत्रकार परिषदेत महाविकास आघाडी आणि मनसे नेत्यांकडून मांडली जाईल. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा ऑक्टोबर महिन्यातला सलग दुसरा मेळावा आज होणार आहे. Raj Thackeray आज पुन्हा लावरेतो व्हिडिओच्या माध्यमातून मतदार यादीतील घोळ समोर आणणार असल्याची माहिती आहे. संध्याकाळी 5 वाजता मेळाव्याला सुरुवात होईल. याआधी नेस्को गोरेगाव इथे झालेल्या मेळाव्यात सुद्धा Raj Thackeray यांनी मतदार यादीतील घोळ, दुबार मतदार यावर भाष्य केलं होतं. आज मनसेचे सगळे नेते, सरचिटणीस, सचिव, उपाध्यक्ष, विभाग अध्यक्ष, उपविभाग अध्यक्ष, शाखाध्यक्ष या सगळ्यांना मेळाव्यासाठी मनसेकडून बोलवण्यात आलंय. 1 नोव्हेंबरला मनसे आणि महाविकास आघाडी मतदार यादीतील घोळ असल्याच्या विरोधात मोर्चा काढणार आहेत. मनसेकडून या मोर्चाची जय्यत तयारी केली जाते. सत्याचा मोर्चासाठी मनसेकडून टी शर्ट छापण्यात आले असून अमित ठाकरेंनी या टी शर्टचं अनावरण केलंय. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी ठाकरे बंधूंवर आपला मोर्चा वळवलाय. निमित्त होतं मतचोरीच्या आरोपावरून मुंबईत काढण्यात येणाऱ्या सत्याचा मोर्चा. Raj Thackeray आझाद मैदानात मावतील एवढी माणसं तरी नेतील का, असा खोचक टोला नारायण राणेंनी लगावलाय. तर Uddhav Thackeray म्हणजे राजकारणातील विकृत व्यक्तिमत्व असल्याची टीकाही त्यांनी केली आहे.
काय होईल? दुष्काळ होईल एकत्र राहत. काय होणार नाही, काय करू शकणार नाही. दोघांची क्षमता माहिती आहे. उद्धव बरोबर 39 वर्ष राहिले पक्षात, काय कळत नाही त्याला. मी काल तर कुठेतरी म्हणालो, राजकारणात एक उत्कृष्ट हे आहे ते व्यक्तिमत्व.
मतदार यादीतील संभाव्य दुबार नावांसंदर्भात उपाययोजना करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगानं दिले आहेत. दुबार मतदारांच्या तक्रारी महाविकास आघाडी आणि मनसे शिष्टमंडळानं समोर आणल्यानंतर राज्य निवडणूक आयोगाकडून विशेष खबरदारी आणि सूचना जारी करण्यात आल्या आहेत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पारदर्शकता आणि अचूकता राखण्यासाठी मतदार याद्यांमधील संभाव्य दुबार नावांची तपासणी करून योग्य ती दक्षता घेतली जाणार आहे. दुबार मतदारांबाबत स्थानिकरित्या तपासणी करून ती खरोखरच एकाच व्यक्तीची आहे किंवा वेगळ्या व्यक्तींची आहे या संदर्भात तपासणी आणि खात्री केली जाईल.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हीव्हीपॅटवर घेण्याची मागणी विरोधक करत असतानाच मोठी बातमी समोर येते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांशी संबंधित नियमांमध्ये व्हीव्हीपॅटचा वापर करण्यासंदर्भात तरतूद नसल्याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगानं दिलंय. शिवाय काही अपवाद वगळता जवळपास सगळ्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीनुसार घेण्यात येत आहेत. त्यासाठी व्हीव्हीपॅट जोडणीची सुविधा असलेले मतदार यंत्र विकसित करण्यासंदर्भात देशातील सगळ्या राज्य निवडणूक आयोगांची टेक्निकल इव्हॅल्युएशन कमिटी अभ्यास करत असल्याचं आयोगानं म्हटलंय. त्यामुळे सद्यस्थितीत या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅटचा वापर शक्य नसल्याचं आयोगानं म्हटलंय. मुंबई महापालिका निवडणुकीची तयारी करणाऱ्या इच्छुक उमेदवारांना प्रतीक्षा असणारी मुंबई महापालिकेसह राज्यातील सगळ्याच महापालिकांची प्रभाग आरक्षण सोडत 11 नोव्हेंबर रोजी होणार आहे. मुंबई महापालिका आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर आरक्षण 28 नोव्हेंबरला अंतिम होणार आहे. तर मुंबई महापालिका सोडून इतर महापालिकांची आरक्षण सोडत 2 डिसेंबरला अंतिम होईल. 11 नोव्हेंबर रोजी मुंबईच्या 227 प्रभागांसाठी आरक्षण सोडत काढली जाणार आहे. 28 नोव्हेंबरला अंतिम आरक्षण जाहीर केलं जाईल. तर 14 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबरपर्यंत सोडतीवर हरकती आणि सूचना मागवल्या जातील. तर 21 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2025 पर्यंत हरकती व सूचनांवर विचार करून आयुक्त निर्णय घेतील. एक महत्त्वाची अपडेट, धाराशिव शहरातील रस्ते विकास निधीचा वाद पेटलेला आहे. शहरात वाद